नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या क्लासचा हा 13वा दिवस आहे. मागच्या 2 दिवसापासून आपण आरी वर्क चालू केलेला आहे. तर ह्याच्या आधी आपण जे 12 क्लास घेतले त्याच्यामध्ये आता आपण पहिलं हँडवर्क केलं, ज्याच्यामध्ये आपण सगळे लीफ वगैरे सगळे नॉट्स, चेन स्टिच सगळे आपण त्याच्यामध्ये थ्रेडपासून बनवलेले आहेत. सिल्क थ्रेडचा आपण सुरुवातीला आधी घेतला होता हँडवर्कचा.
तर
त्याच्यामध्ये आपण आता एक चेन स्टिच शिकलेलो आहोत, त्यानंतर झिगझॅग स्टिच शिकलो, हाफ सर्कल स्टिच हे आपलं आत्तापर्यंत झालेलं आहे. आणि मागच्या 12 क्लासमध्ये आपलं काय काय झालं आहे हे फक्त एकदा मी आत्ता जे आपल्या काही चॅनलवरती नवीन ताई असतील की ज्यांना माहीत नसेल की आत्तापर्यंत आपण काय काय शिकलो, तर त्यांच्यासाठी थोडंसं एकदा फक्त मी रिवाईज करते की आपण आत्तापर्यंत काय काय शिकलो. तर पहिल्या 2 व्हिडिओमध्ये आपण जे आरी वर्क मटेरियल असतं त्याची कशी कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, किती प्रमाणात घ्यायचं, बेसिक शिकायचं असेल तर काय काय लागेल, त्यानंतर ना मटेरियल कसं निवडायचं की ते चांगल्या क्वालिटीचं आहे की नाही हे कसं काय बघायचं, त्याचप्रमाणे घेतलेल्या मटेरियलची आपण व्यवस्थित कशा प्रकारे ठेवायचं हे सगळी माहिती आपण पहिल्या 2 व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर ना जे आपले व्हिडिओ नंतर चालू झाले तर तिसऱ्या दिवसापासून तर त्यामध्ये आपण आपले वेगवेगळे स्टिचेस सुरुवात केले होते. तर ज्या कोणी ताई आता नवीन असतील चॅनलवरती आणि ते पहिल्यांदा जर आपला आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सुरुवातीला जे आपण पहिला आधी बेसिक जे चेन स्टिच वगैरे आपण थ्रेडिंगमध्ये शिकलेलो आहोत तर ते एकदा त्याच्या चॅनलवर व्हिडिओवर आपल्या चॅनलवर जाऊन हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर आज आपण इथं काय करणार आहोत, आता आरी वर्कमध्ये आपण पहिलं स्टिच पुढचं शिकणार आहोत. तर अजून असं हे जे आपण शिकलेलो आहोत chain stitch, double chain stitch, zigzag, half circle, याच्यामध्ये कुणाला काही प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी मला कमेंट करून सांगा. अजून तरी काही अशी कमेंट आलेली नाही की असा कुठल्या ताईला काही प्रॉब्लेम आला आहे, त्यामुळं मी असं समजून चालते की हे जे काही मी तुम्हाला शिकवलं आहे ते त्या ताईंना व्यवस्थित परफेक्ट समजलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे आता आपण इथून पुढचे जे स्टिच आहेत ते आपण बघणार आहोत. तर आता आपण इथं सर्कल, ट्रायंगल आणि स्क्वेअरमध्ये कसं चेन स्टिच करायचं हे आपण इथं बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथं ट्रायंगल घेऊयात. हा असा मी ट्रायंगल घेतला आहे, तुम्ही स्केलने पण काढून घेऊ शकता. ठीक आहे.
बघा, हा मी ट्रायंगल काढलेला आहे. आता आधीच्या व्हिडिओमध्ये जसं आपण बघितलं होतं, ही जी निडल आहे टुलिपची, त्याच निडल्स आपण इथे यूज करणार आहोत. ही बेसिकसाठी निडल्स असते, त्यामुळे हीच निडल तुम्ही इथं यूज करायची आहे, दुसरी कुठलीही निडल तुम्ही इथं वापरायची नाही. ठीक आहे. आता आपलं जे जो आपण सिल्क थ्रेड सॉरी आपण जो जरीचा थ्रेड यूज करणार आहोत, हा थ्रेड हा आहे. ह्याची जी पूर्ण रीळ आहे ती ह्या स्टँडच्या खालच्या बाजूला आहे. ठीक आहे. तर मी आधी तुम्हाला सांगितलं आहे कसं पकडायचं. मधला बोट, अंगठा, याच्यामध्ये हा धागा आणि हा जो आपलं हे बोट आहे याला असं हे फिरवून घ्यायचं आणि हे असं पकडायचं. हे आपलं स्टँड रिंगच्या खालच्या साईडून असणार. ठीक आहे. तर आपण आता बघूयात, पहिलं इथून आपण सुरुवात करूयात. तुम्हाला झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे. तर व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम असतील, कळत नसेल, दिसत नसेल व्यवस्थित, तर तसे कमेंट करत चला, म्हणजे तुम्हाला मी परत एकदा व्यवस्थित ते तुम्हाला दाखवून देईन. टुलिपची जी बाजू आहे त्या बाजूने आपण खाली घातलं. त्यानंतर आपण धागा जो जसा आहे तो फिरवून घेतला, हा धागावरती आला, बघा दिसतोय. त्यानंतर परत आपण हा सोडून दिला, त्याच्याच थोडंसं पुढं छोटा, आता छोटे छोटे स्टिच करायला सुरुवात करा. हे तुम्हाला ज्यावेळेस येत नव्हतं म्हणून आपण हे मोठे करत होतो. त्यानंतर हा ओढून घेतला, कारण ब्लाऊजमध्ये आपण ज्यावेळेस आरी वर्क करतो त्यावेळेस आपल्याला छोटे स्टिचच लागतात. ठीक आहे. हे असं धागा ओढून घ्यायचा. बघा, आत्तापर्यंत मला कुठल्याच ताईंचा असा मेसेज आला नाही की ताई मला आरी वर्कचं साहित्य मिळालं नाही, त्यामुळं मी हे गृहीत धरून चालले आहे की माझ्या सगळ्या ताईंना आरी वर्कचं जे जे मटेरियल आवश्यक असतं ते सगळं मिळालेलं आहे. कारण आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहे, त्यामुळं असं होत कुठं शक्यतो तर नाही होणार की तुम्हाला हे मटेरियल मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही त्या मटेरियल घेऊन आता प्रॅक्टिसला सुरुवात करा. हे बघा, अशी अशी वर काढली की अशी फिरवायची, अशी अशी. तुमच्या माहितीसाठी एक मी ट्रिक देते. बघा कसं आहे, आता ही मी अशी पकडलेली, ठीक आहे. हे अंगठ्याने तुम्हाला दाखवते, अंगठा आणि हे मधलं बोट. एक काम करायचं, रोज हे करायच्या आधी, वर्कला बसायच्या आधी, जोपर्यंत तुम्हाला अशी प्रॅक्टिस होत नाही तोपर्यंत हे जे आहे ना असं, ही तुम्ही सवय लावून घ्या एकदा हाताला, मग काय होईल, तुमचं स्पीड वाढेल. खाली घेतली, वरती घेतली, फिरवली, खाली घातली, वरती घेतली, फिरवली, खाली घेतली. हे तुमचा पण व्यायाम, हाताचा बोटांचा व्यायाम होईल आणि हे तुमचं प्रॅक्टिस पण होऊन जाईल. म्हणजे एका ह्याच्यामध्ये तुमचे दोन दोन फायदे होतील. ठीक आहे. आता बघा मी किती एकदम छान बारीक स्टिच घेतलेली आहे, चेन स्टिच बघा आहे ना. तुम्ही आता मोठ्या तुम्हाला जमत असतील तर तुम्ही आता अशा लहान लहान करायला शिका. त्याच त्याच करत बसलं की मग तुमचाही टाईम वेस्ट जाणार. ज्या आपल्याला पटकन येण्यासारख्या गोष्टी आहेत तिथे जास्त टाईम वेस्ट नाही करायचा. म्हणजे तुम्ही हा क्लास पटपट वर्क शिकून एक सुंदर असा स्वतःचा ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता. बघा हे आता आपण जे जरीच्या थ्रेडमध्ये करत आहोत तेच परत तुम्हाला पुढे जाऊन परत नॉर्मल आपण जे कॉटनचे थ्रेड असतात त्याच्यामध्ये करायचे आहे. आता हे धागा थोडासा मोठा असल्यामुळे तुम्ही ते करू शकता, पण त्याच्यानंतरसुद्धा थोडा अजून तुम्हाला हे करावं लागणार. आता इथे तुम्हाला एक सांगते, तर हा हे टोक आहे, ठीक आहे. आता इथून आपल्याला असं केलं तर हे इथं स्क्वेअर येत नाही, म्हणजे इथं टोक येत नाही, ते मग असं राऊंड शेप येतो. तर काय करायचं, इथे जिथं आपलं हे संपतं, जिथं आपण मार्किंग केलेलं समजा तिथून पुढं अजून एक, ते सोडून पुढं अजून एक असा स्टिच घ्यायचा आणि मग थोडासा तिथल्या तिथंच, तिथल्या तिथेच, मोठं नाही, तिथल्या तिथेच बारीक स्टिच घ्यायचं, म्हणजे टोक येतं. नाही तर तुम्ही जर का तसं फिरवून डायरेक्ट घेतलं तर तिथं सर्कल असा राऊंड शेप येतो आणि मग तो तुमचा जो शेप आहे तो शेप त्या शेपप्रमाणे तुमचं वर्क येत नाही. हे लक्षात ठेवा, ही महत्त्वाची ही आहे, महत्त्वाची ट्रिक आहे ही. ज्यावेळेस तुमचं शेपचं ड्रॉइंग जिथं संपतं, मार्किंग जिथं संपतं तिथून एक पॉईंट, ज्यावेळेस हे कधी करायचं, स्क्वेअर असेल, सर्कल, सॉरी सर्कल नाही, रेक्टँगल असेल, ट्रायंगल असेल, अशा वेळेस असं एक पॉईंट पुढं घ्यायचा, म्हणजे जिथून तुमचं मार्किंग केलेलं आहे. हे बघा आता मी इथं घेतलं आणि मग इकडे टर्न केला. जर मी तसं टर्न न करता केला असता तर तो माझा जो पॉईंट आहे ट्रायंगलचा, जे 3 पॉईंट असतात ते व्यवस्थित येणार नाही, मग तो वेगळा शेप तयार होतो, म्हणजे फिनिशिंग येत नाही छानपैकी आणि मग ते दिसायला प्रॉपर वर्क तुमचं छान दिसत नाही. त्यामुळे तुम्ही करताना ही काळजी अगदी नक्की घ्या, ठीक आहे.
आता मोठे मोठे स्टिच करून झालेले आहेत. हळूहळू थोडे थोडे छोटे छोटे स्टिच घ्यायला पण सुरुवात करा. त्यानंतर इथं पण जेव्हा एंड not करतो तुम्ही कुठल्याही पॉईंटला करा तेव्हा तिथे पण तुम्ही एक एक्स्ट्रा पुढे जाऊन, ठीक आहे, हा घेतला, त्यानंतर ना हा ओढला आणि लॉक. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा ट्रायंगल कंप्लीट केलेला आहे. आता तुम्ही सेम अशाच हे प्रकारे आप सर्कल आणि स्क्वेअर करायचं आहे. ठीक आहे, प्रॅक्टिस करत राहा. ह्याच्या अजून तुम्ही, ठीक आहे, तुम्ही पहिली स्टिच केली, अजून तुम्हाला वाटलं, तुम्हाला स्वतःला वाटलं की बाबा मला करायचं आहे, तर तुम्ही याच्यामध्ये अजून एक स्क्वेअर काढा तुमच्याच प्रॅक्टिससाठी. ह्या तुम्हाला होमवर्क, हा तुम्ही एक करा आणि हा करून बघा, तुमचं प्रॅक्टिस पण होईल आणि एक डिझाईन पण छान तयार होईल. ठीक आहे, तर हे करून बघा नक्की. इथं बघा मी माझं कंप्लीट केलेलं आहे होमवर्क, तुम्ही पण तुमचं करून करा आणि जमतंय का कसं जमतंय ते नक्की सांगा. ठीक आहे, आता इथं मी हा सर्कल केलेला आहे. ठीक आहे, सर्कलमध्येच आपण ह्या लाईन केलेल्या आहेत, म्हणजे प्रॅक्टिस पण होईल आपलं. आता तुम्ही कुठे सुरुवात, आता मी इथून मधून सुरुवात करते. हे कसं टर्न, जिथे जिथे टर्न आहे, जशी डिझाईन असेल तसं जर का तुम्ही व्यवस्थित त्याला शेप वगैरे दिला तर तुमचं जे फिनिशिंग आहे ते सुंदरच येणार. तुम्ही जर त्या पॉईंटला त्या ह्याला व्यवस्थित जर का स्टिच नाही केलं, वर्क नाही केलं, तर तुमची आहे ती डिझाईन तशी दिसणारच नाही, ते वेगळंच काहीतरी दिसणार आणि मग त्याला प्रॉपर असं फिनिशिंग येणार नाही. त्यामुळं शक्यतो आपण जे मार्क केले, आपण जे डिझाईन करतो आहे ते व्यवस्थितच असलं पाहिजे. कुठल्या पॉईंटला किती कुठल्या लेवलपर्यंत स्टिच घ्यायचं, त्यानंतरनं जिथं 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 कोन असतात, म्हणजे असे जे कोन असतात तिथं पण आपल्याला ते व्यवस्थितच कोन दिसले पाहिजे. तिथं वेगळंच काहीतरी सर्कल किंवा वेगळा शेप तयार होता कामा नये. जेवढा होतं होईल तेवढ्या तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्हाला आता सध्या कसं दिवाळीचे दिवस आहेत त्यामुळे तुम्हाला लगेच एवढं तुम्हाला हे नाही होणार, टाईम मिळणार नाही, पण त्यानंतर तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल तेव्हा तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, आणि माझ्या सगळ्या ताईंना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुठलंही डिझाईन असू द्यात, तुम्ही जेव्हा व्यवस्थित त्याला अगदी ही बॉर्डरचं हे जे थ्रेड आहे ना, हे तुमचं आपण जर एखादं ड्रॉइंग काढलं तर त्याच्यामध्ये आपण स्केच पेननं त्या पिक्चरला आपण ड्रॉइंग करतो, बरोबर, म्हणजे सॉरी बॉर्डर करतो, मग त्यामुळे ते अधिक उठून दिसतं. तसंच हा जो थ्रेड आहे हे तुम्ही जे वर्क करता, सिल्क थ्रेड असेल किंवा बीड्स असतील, शुगर बीड्स असतील, हे ज्यावेळेस तुम्ही वर्क करता त्यावेळेस तुमच्या वर्कला फिनिशिंगचं काम करतं हे. ठीक आहे, त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. बघा मी एकदम व्यवस्थित केलेलं आहे, बघा दिसतंय तुम्हाला. शेप चुकला नाही पाहिजे, हळूहळू करा, सावकाश करा, पण एकदम व्यवस्थित करा. व्हिडिओ कसे वाटतात ते व्हिडिओला कमेंट करत चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचे जे कोणी मैत्रिणी वगैरे असतील, आपल्या रिलेटिव्समध्ये अजून कोण असेल की ज्यांना करायचं आहे त्यांना पण तुम्ही हे शेअर करू शकता. ठीक आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास, चॅनलवर नवीन असाल तर. म्हणजे आत्तापासून आत्ता हे आपलं अजून बेसिक चालू आहे, अजून काही एवढे आपले क्लास झालेले नाही आहेत, तर जे कोणी नवीन असतील ज्यांना आरीवर्क शिकायचे असेल तर त्यांना ह्याच्या सगळे पुढच्या डिटेल्समध्ये माहिती होतील. ठीक आहे, ठीक आहे, आता मी हा सर्कल पण कंप्लीट केलेला आहे. एकदा तुमचं बेसिक प्रॉपर झालं का नाही की मग तुम्हीसुद्धा कुठली तुम्हाला डिझाईन हवी आहे ती तुम्ही बघूनसुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये म्हणजे कसं असतं ना, आपण साधं एकदा जसं शिलाईचं असतं, जसं आपण शिलाई क्लासमध्ये बेसिक आपल्याला मार्किंग वगैरे कळलं, एकदा आपल्याला तो ब्लाऊज कसा शिवायचा हे कळलं की आपण आपल्या मनानुसार त्याच्यावर वेगवेगळ्या डिझाईन करून त्याच्यापेक्षा ज्याने आपल्याला शिकवलं त्याच्यापेक्षा सुंदर असे आपण डिझाईन करतो. ठीक आहे, आपल्याला पण आपला बेसिक व्यवस्थित पाहिजे. शिकताना जर का तुम्ही बेसिक जर छान व्यवस्थित नाही शिकला तर तुमचं पुढचं वर्कसुद्धा छान येत नाही. बघा आपला सर्कल कंप्लीट झालेला आहे. आज आपण ट्रायंगल शिकलो, सर्कल शिकलो. आता रेक्टँगल हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, तर मला रेक्टँगलचं तुम्ही काढून दाखवायचं.
रेक्टँगल काढून स्टिच करून तुम्ही मला सांगायचं. दाखवू शकत नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही मला कमेंट करून तरी सांगू शकता की तुमचं रेक्टँगल कसं आलेलं आहे. ठीक आहे, तर आजच्यापुरतं आपण हेच इथंच थांबूयात. हे दोन आपण शेप शिकलेलो आहेत, रेक्टँगलचा पण आहे त्याच्यामध्ये ॲड. असंच सेम तुम्हाला मी सांगते, त्याचं मार्क करून देते तुम्हाला कसा करायचा तो. हा असा, ठीक आहे, एक मिनिट. हा असा रेक्टँगल, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. ओके, तर जमतोय का नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर उद्याच्या क्लासमध्ये आपण बीड्सना आपण हा थ्रेड वापरून बीड्सचं छोटे छोटे जे शुगर बीड्स आहेत त्याचं वर्क बघणार आहोत, कट बीड्स बघणार आहोत आणि जरदोशीचं बघणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तर जर का नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.